हे बघ माय, लई म्हणून लागलीस मला छावा पिक्चर दाखव संभाजी महाराजाचा, आपल्या छावा पिक्चर दाखव म्हणून. हो, आता तुला इथं विशाल टाकीला आणलंय.
हा म्हणलं आलो की. बरं बरं बरं
आता टाकी कशी राहती काय नाही बघ. पहिले कधी बघली होतीस की नाही पिक्चर टाकी फिकीच?
बरं बरं. नाही नाही, पहिली येळ होय माझी, पहिली येळ होय.
पहिली वेळ होय काय? माझं हे सगळं बघून घे कसं राहतंय काय नाही.
बरं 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 बरं.
हो, तुला पटतंय पटना, हा मधीच कसं खुर्च्या राहतात काय नाही.
हां
आता दुमार मी आणील की नाही.
बरं बरं. तुला छावा पिक्चर बघायला आलो, बया लई सांगू लागल्या चांगला आहे चांगला आहे, मला राहावं वाटणं गेलं, मी बी आलो बघायला. पहिल्यांदा आलो मोठ्या टाकीला पिक्चर बघायला. लई लोकांना तिकटच मिळून आलेत, आम्ही चारच झालं बुक केलंय म्हणून मिळालंय. तुम्ही बी या, संभाजी महाराजाचा आपला पिक्चर बघायला लई छान आहे.
हे बघ माय, मध्ये अंधार आहे, जरा दमन बघून चल त्या पायऱ्यावर धरून, नाही तर जात जाता पाय फी मोडून घेशील आणि मला बाबा म्हणेल प- प- पाय फी म- मोडास काय म्हणून मग मला बाबाच्या सेवा खावा लागतील.
हो बरं बरं. हां मग तसं तर होईलच की, मी आधीच धरीत धरीत चला,
हां, मग तेच जरा हिसाबानं वरी धरून बघून चल.
मी आधीच मोकळं जायच ना आला.
हां हां हां
काय मोठी टीव्ही हा, भिताड भरूनच टीव्ही हाय. मी आयुष्यात बघाय नव्हतो, हे पहिल्यांदाच बघला म्या. हे खाली झोपायची खुर्ची अशी होईन आली काय ग, अशी अशी. तुम्हाला इथंच आण बघ टीव्ही बघायला, इथं उगा राजा राणी बघल्यावर बघायला.
हां, चांगलं आहे काय?
हा मोकळे हात सोडून खुर्चीवर मस्त टेका देऊन बघायला.
आणि घरी कसं राहते?
घरी काहीतरी निसायचं राहते, काहीतरी चिरायचं राहते, अर्ध ध्यान त्या भाजीकड निसण्याच्या राहते, अर्ध टीव्हीकडे राहते.
हां, आणि चष्मा काय लावलीस हे?
हा ते टीव्ही दिसते ठळक म्हणून लावला, दिसायला काळ काळ कसं की.
आणि दिसून झालं काय आता? आणि माझे थ्री डी पिक्चर बघता ते चष्मा लावून, आपला चष्मा लावून बघल्या ना दिसना तुला बरोबर.
हा ते लोक लावालेत म्हणून लावलो बापा.
हा, ते दुसरा पिक्चर बघता तर ते थ्री डी वाला राहतंय, त्याला चष्मा लावायचा राहतंय.
हा आणि ते लावलो, उगं नेलो होतो संग, कसं दिसते की म्हणून बघलो.
हां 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 हां. आणि हे काय पॉपकॉर्न खायलीस काय?
हा पाप पण खायला खायला चांगलं लागायला.
बरं लागायला का खायला? बरं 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 बरं. आपल्या घरी पण येऊ एखाद बरं असं खायला.
बरं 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 बरं.
आता तुला कसं आहे बाहेरचं खावा जाऊन जाऊन की नाही बाहेरचीच खायची सवय लागली आहे बघ आता.
म्हणलं तसं तर होतेच मग, जिभेला लालूच लागते, मग तेच खा वाटते.
हां, आता काय करतो, मक्काचे कणसं आणतो, हे घरी पॉपकॉर्न बनवून मला दे बरं, तुला बनवतात की नाही बघतो मी.
हां बरं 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 बरं.
हा,
दोनशे रुपयाचं होय.
म्हणजे पॉपकॉर्न काय?
हां एवढं एवढं दिलंय.
हां,
दोनशे रुपयाचं कणस आणलं तर आपण चारच खाता घरी.
सरला आता पिक्चर कसा होता काय नाही, क- कसा वाटला?
हां छान छान वाटला, पण एक ते बांधू घातलं तेव्हा की नाही मला छातीत उश्वासच मावना गेला.
हां, ते संभाजी महाराजाला बांधलं होतं तेव्हा होय.
हां हां बघावंच वाटणं गेलं बापा, लडूच येऊ लागलं रे.
हां, ते आहे बघ शेवटीचा सीन जरा.
हां हां.